Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, MBBS तसेच BDS cap round 2ची सीट मॅट्रिक्स CET सेलमार्फत पब्लिश करण्यात आली आहे. एकूण MBBSच्या जागा किती रिक्त आहेत, BDSच्या जागा किती रिक्त आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. काही नवीन कॉलेज आले आहेत का, तर हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी जर आपण या सीट मॅट्रिक्सला खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये एकूण 42 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत व या कॉलेजेसमध्ये राऊंड 2साठी जवळपास 557 जागा रिक्त आहेत. या ठिकाणी तुम्ही हा आकडा पाहू शकता. जर आपण प्रायव्हेट MBBS कॉलेजचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये 950 जागा राऊंड 2साठी अवेलेबल आहेत. नव्यानं एकही कॉलेज राऊंड 2मध्ये आलेलं नाही. जे काही कॉलेजेस आहेत ते जुने कॉलेजेसच आहेत. जर आपण गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट कॉलेजेसच्या एकूण जागांचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये 950 व गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये 557, एकूण मिळून 1507 जागा राऊंड 2साठी रिक्त आहेत व या जागांवर विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. त्यानंतर जर आपण BDS कॉलेजचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही जे काही महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज आहेत त्याचा डाटा पाहू शकता. या कॉलेजेसमध्ये 154 जागा राऊंड 2साठी रिक्त आहेत व सेमी गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट डेंटल कॉलेजेसचा जर आपण विचार केला तर या कॉलेजेसमध्ये एकूण 1650 जागा राऊंड 2साठी रिक्त आहेत. प्रायव्हेट BDSचा कट ऑफ हा कमी जात असतो. विद्यार्थ्यांनी फक्त पेशन्स ठेवा. जर तुमचे मार्क 270, 280 पर्यंत असतील तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये BDS या कोर्ससाठी प्रवेश मिळू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना BDSची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी राऊंड 3 किंवा त्यानंतर देखील पेशन्स ठेवणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ही MBBS आणि BDSची सीट मॅट्रिक्स होती. उद्यापासून महाराष्ट्रामध्ये या कोर्सेसची चॉईस फिल सुरू होईल. ज्याही विद्यार्थ्यांना या व्हॅकन्सीनुसार तसेच त्यांच्या SMLनुसार, मार्क अकॉर्डिंग, कॅटेगरीनुसार किती कोणत्या कॉलेजमध्ये सीट व्हॅकन्सी आहे त्यानुसार राऊंड 2ची प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करावा. या लिस्टमध्ये जे काही तुमचे कॉलेज मिळण्याच्या शक्यता आहेत त्या वाढू शकतात व तुमच्या हातून होणाऱ्या चॉईस फिलमध्ये चुका या यादीमुळे टाळल्या जातील. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर संपर्कामध्ये या. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.